तर मित्रांनो, फायनली तुम्ही बिझगुरुकुलमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहात. ज्यावेळेस आपण बिझगुरुकुलमध्ये ॲडमिशन घेतो त्यानंतर कुठल्या स्टेप्स फॉलो करायचे असतात ते सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या व्हिडिओला एंडपर्यंत तुम्हाला पाहायचं आहे, स्किप न करता, आणि मी जशा पद्धतीने सांगतोय तशा पद्धतीने तुम्हाला इम्प्लिमेंटसुद्धा करायचं आहे साईड बाय साईड. ओके, फक्त बघत बसू नका. ज्यावेळेस तुम्ही गुगलवर जाल किंवा क्रोमवर जाल, bizgurukul dot com search केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल आणि इथे वरच्या साईडला लेफ्ट साईडला तीन लाईन्स तुम्हाला दिसत असतील. तर तीन लाईनवर क्लिक करायचं आहे, लॉग इनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही जो ईमेल आणि जो पासवर्ड सेट केला होता तो ईमेल आणि पासवर्ड इथं पुट करायचा. जसं की मी इथं पुट करतो. ओके, आणि त्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होऊन जाईल. ओके, इथं पाहू शकता मित्रांनो, बिझगुरुकुल आता एकशे पन्नास प्लस कंट्रीमध्ये रन करतोय. ओके, आणि पहिल्या स्टार्टिंगला तुम्हाला डिजिटल ऑन्टरप्रिनरशिप बंडल्सचे पूर्णपणे सेगमेंट भेटतोय. ओके, ज्यामध्ये तुम्हाला marketing mastery, branding mastery, traffic mastery, influence mastery, finance mastery आणि बिझनेस मास्टरी असे बंडल्स भेटतात. जर तुम्ही जर छोट्या बंडलपासून स्टार्ट केला असाल, ट्रॅफिकपासून, इन्फ्लुएन्सपासून, तर तुमच्याकडे अठ्ठेचाळीस तासाचा टाईम असतो. अठ्ठेचाळीस तासामध्ये तुम्ही अपग्रेड करू शकता रिमेनिंग जो पण अमाऊंट आहे तो पे करून. जर अठ्ठेचाळीस झाले, अठ्ठेचाळीस तास झाले आणि त्यानंतर जर तुम्हाला अपग्रेड करायचा असेल तर पूर्ण अमाऊंट पे करावी लागेल बिझनेससाठी किंवा फायनान्ससाठी. त्यामुळे मी प्रत्येकांना हेच रिकमेंड करतो की go with business mastery, best आहे, वन टाईम इन्व्हेस्टमेंट असते. ओके, ज्यावेळेस तुम्ही हा इंटरफेस ओपन, तुमच्यासमोर ज्यावेळेस हा इंटरफेस दिसेल, हे सगळे बंडल्स आहेत. ओके, आता जसं की मार्केटिंग मास्टरी याच्यावर मी क्लिक केल्यानंतर तुम्हाला ह्यामध्ये डिजिटल मार्केटिंगचा कोर्स दिसतो. ओके, तर ह्यावर क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही हा कोर्स ॲक्सेस करू शकता. तुमच्या मोकळ्या वेळेमध्ये कधीही बसून हे डिजिटल मार्केटिंगचा कोर्स कंप्लीट करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता दोन लँग्वेजमध्ये आहे, हिंदी आणि इंग्लिश. ओके, आणि जर आपण पाहिलं तर सेवन्टी एट तुम्हाला व्हिडिओज भेटतात, म्हणजे फुल कॉन्टेंट आहे. फक्त तुमच्यामध्ये लर्निंग ॲटिट्यूड पाहिजे आणि सगळ्या गोष्टी बघण्याची तयारी पाहिजे. डिजिटल मार्केटिंग पूर्णपणे तुम्ही इथून शिकू शकता आणि सर्टिफिकेटसुद्धा गेन करू शकता. ओके, आपण बॅक जाऊया. पुढे मी तुम्हाला सांगतो, जसं की मार्केटिंग मास्टरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डिजिटल मार्केटिंगचा कोर्स भेटतो. तसंच सेकंड जो बंडल आहे ब्रँडिंग मास्टरी, ह्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲडव्हान्स पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणा किंवा video superstar, okay, Facebook marketing हे सगळे कोर्सेस भेटतात, ज्यावर तुम्ही क्लिक करून हे कोर्स कधीही कंप्लीट करू शकता, पाहू शकता. Got my point? तर आता हे तर झाले कोर्सेस. ओके, ज्यासाठी तुम्ही पैसे इथे इन्व्हेस्ट केलेले आहात आणि याची जी व्हॅलिडिटी आहे ते लाईफ टाईम आहे. म्हणजे तुम्हाला असं नाही की बाबा एक वर्षानंतर तुम्हाला रिन्यू करावं लागेल, एक महिन्यानंतर रिन्यू करावं लागेल, असं काहीच नाही. पूर्ण लाईफ टाईम व्हॅलिडिटी आहे, कधीही पाहू शकता. All right, आता फर्स्ट स्टेप काय करायची तुम्हाला सांगतो. ओके, ह्या कोर्सेसला तुम्ही कम केव्हा पाहिजे तेव्हा एक्सप्लोअर करू शकता. फर्स्ट स्टेप, वरती तुम्हाला बिझगुरुकुलचं सिम्बॉल दिसत असेल, त्या साईडला जे तीन लाईन दिसतात त्या तीन लाईनवर क्लिक करायचं आहे आणि थर्ड नंबरचे जे ऑप्शन आहे बिकम अन ॲफिलेट, यावर क्लिक करायचं आहे. ओके, बिकम अन ॲफिलेटवर ज्यावेळेस तुम्ही क्लिक करता त्यावेळेस तुमच्यासमोर हा फर्स्ट असा व्हिडिओ येतो, ओके, बिकम अन ॲफिलिएट नावाचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे कम्प्लिटली आणि नोट्स बनवायचे आहेत. ओके, कारण जो नोट्स बनवतो तोच नोट बनवतो. प्रत्येक गोष्टीचं नोट्स बनवा, कारण आपण जो पण पाहतो, जो पण व्हिडिओज बघतो तो लगेच आपल्या डोक्यामध्ये लॉंग टर्मपर्यंत राहत नाही. त्यामुळे नोट्स बनवणं खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, हा व्हिडिओ पाहायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला वरती दिसत असेल शो स्टेप नेव्हिगेटर. ओके, यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल हे पाच स्टेप्स तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. जसं की पहिला introduction to affiliate marketing, second आहे फिल the application form. एक ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. ओके, यावर जर मी क्लिक केलं आणि यामध्ये जोपर्यंत तुम्ही पहिला व्हिडिओ कंप्लीट नाही करणार ना तोपर्यंत सेकंड स्टेप ओपन होत नाही, त्यामुळे ते कंपल्सरी बघणं खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, मी जर सेकंड स्टेपवर क्लिक केलं तर एक ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होईल.
Congratulations.
जसं की तुम्ही पाहू शकता हे ॲप्लिकेशन फॉर्म आहे ज्यामध्ये तुमचं एज किंवा तुमचं प्रोफेशन काय ते सिलेक्ट करायचं, तुमचं जेंडर मेल फिमेल, ओके, आणि तुमची पॅन कार्ड किंवा आधार कार्ड याच्यामध्ये पुट करायचं आणि सबमिट your application करायचं. आता ह्यामध्ये कधी कधी काय प्रॉब्लेम होतो की तुमची जी इमेज साईज असते ना ते पाचशे के बीपेक्षा कमी पाहिजे. ओके, मग पा तुम्ही काय करू शकता, गुगल क्रोमवर जाऊन रिड्यूस इमेज साईज असं सर्च करू शकता. भरपूर सारे वेबसाईट्स तुम्हाला भेटतील, त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचं इमेज अपलोड करून तुमच्या इमेजची जी साईज आहे ते कमी करून अपलोड करू शकता जर तसा प्रॉब्लेम होत असेल तर. ओके, नंतर सबमिट करू शकता. तर मित्रांनो हे जे पाच स्टेप्स आहेत ते कंप्लीट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर तिसरा स्टेप आहे ओरिएंटेशन टू ॲफिलिएट मार्केटिंग, चौथा आहे टर्म्स अँड कंडिशन, आणि पाचवी स्टेप जे असते ते टेस्ट असते. ओके, जे पण तुम्ही दोन तीन चार स्टेप्स कंप्लीट केल्या त्यामध्ये जे पण तुम्ही लर्न केलं, जे तुम्ही जे तुम्हाला शिकवलेलं आहे तेच क्वेश्चन्स तुम्हाला विचारतात. ओके, पंधरा पंधरा क्वेश्चन्स असतात एम सी क्यू टाईप, तर ते आन्सर द्यायचं प्रॉपरली, बारा मार्क तुम्हाला पडायला पाहिजे आणि त्यानंतर तुमचं ॲफिलिएट पॅनल ओपन होऊन जातं. ओके, आता इन केस तुम्हाला हे स्टेप्स नंतर कंप्लीट करायचे आहेत, पहिली ही स्टेप तर तुम्हाला कंप्लीट करायचीच आहे. ओके, जर हे नंतर करायचं असेल आणि तुम्हाला तुमचं ॲफिलिएट पॅनल जर ओपन करायचं असेल तर इथं do it later नावाचं तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल, तर त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचं ॲफिलिएट पॅनल ओपन होतं. ओके, जसं की तुम्ही इथं पाहू शकता, हा माझा आहे ना ट्रॅफिक मास्टरी बंडलचा, मी अगोदर खूप अगोदर एनरोल केलं होतं पण ओके, माझे दोन अकाउंट आहेत bizgurukulमध्ये बेसिकली. ऑल राईट, तर इथे तुम्ही पाहू शकता आता असं तुमचं पर्सनलाइज्ड डॅशबोर्ड ओपन होतं इथं. ओके, सेकंड स्टेप जे असणार आहे थोडं खाली स्क्रोल करायचं. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथं गेमिफाय लर्निंग फेज नावाचं एक सेक्शन दिसतं. ओके, जम्प टू गेमिफाय यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर जो लर्निंग फेज आहे लर्निंग फेजवर क्लिक करायचं आणि ही तुमची सेकंड स्टेप असणार आहे. गेमिफाय जी लर्निंग फेज आहे हे ट्रेनिंग आहे ॲफिलिएट मार्केटिंगची बेसिक ट्रेनिंग आहे. हे कंप्लीट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. जोपर्यंत तुम्ही हे नाही करणार तोपर्यंत तुम्हाला बेसिक कॉन्सेप्टच समजणार नाही. ओके, जसं की तुम्ही पाहू पाहू शकता welcome, introduction, value system, mindset सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. गोल सेटिंग कशा पद्धतीने करायचं, प्लॅटफॉर्म बिल्डिंग. ओके, प्लॅटफॉर्म बिल्डिंगमध्ये personal content, how to viral your reels, Instagram stories, chat G P T, lead generation, organic, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं बेसिक शिकवलं गेलं आहे. तर हे ट्रेनिंग तुम्हाला पूर्णपणे पाहायचं आहे आणि नोट्स बनवायचे आहेत. मी जसं सांगतोय, नोट्स बनवणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्ही विसराल, पण नोट्समध्ये जे लिहिलेलं असतं ते तसं असतं, तुम्ही ते बघितल्यानंतर तुम्हाला सगळं रिकॉल होऊन जाईल. ओके, त्यामुळे हे बघत बघत नोट्ससुद्धा बनवायचं आणि जास्त घाई नका करू. ओके, मी ट्रेनिंग बघा म्हटलं याचा अर्थ असं नाही की हे फक्त बघून सोडायचं आहे, हे बघून तुम्हाला इम्प्लिमेंटसुद्धा करायचं आहे. जशा पद्धतीने यामध्ये सांगितलेलं आहे ना तशा पद्धतीने रिअलमध्ये इम्प्लिमेंटसुद्धा करायचं आहे. ओके, खूप सारे लोक काय करतात, फक्त ट्रेनिंग बघा म्हणलं ट्रेनिंग बघतात आणि त्यानंतर काहीच नाही करत आणि नंतर म्हणतात ट्रेनिंग बघितलं आता काय करायचं. इम्प्लिमेंटेशन, ओके, जोपर्यंत तुम्ही इम्प्लिमेंट नाही करणार या सगळ्या गोष्टी तोपर्यंत तुम्हाला काहीच नाही कळणार, तोपर्यंत तुमची ग्रोथच नाही होणार. ओके, कारण म्हणतात ना, knowledge without implementation is useless. तुम्ही नॉलेज घेतलात, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, पण जोपर्यंत तुम्ही इम्प्लिमेंटच नाही करणार तोपर्यंत तुम्हाला रिझल्ट कसं भेटणार मला सांगा, राईट? त्यामुळे जे काही तुम्ही शिकताय याच्यामधून ते इम्प्लिमेंटसुद्धा तुम्हाला करायचं आहे. बा बाकी तर मी आहे तुम्हाला सपोर्ट करायला. ओके, जर तुम्ही जर माझ्या टीममध्ये असाल तर, आणि जर तुम्ही माझ्या टीममध्ये नसाल तरीसुद्धा मी जे काही सांगतोय ते त्या तशा पद्धतीने तुम्ही सगळ्या गोष्टी करा. ओके, ही झाली तुमची सेकंड स्टेप. फर्स्ट स्टेप, तुम्हाला पाच स्टेप्स कंप्लीट करायचे आहेत ॲफिलिएट ऑनबोर्डिंगची, कारण जोपर्यंत ते ॲफिलिएट ऑनबोर्डिंगचे पाच स्टेप कंप्लीट नाही करणार ना तोपर्यंत तुमची जी ॲफिलिएट लिंक आहे ते व्हॅलिडच नाही होणार. ओके, त्यामुळे तो फर्स्ट स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे आणि सेकंड स्टेप हे गेमिफायची ट्रेनिंग तुम्हाला पाहिजे. ओके, तर आता आपण बॅक जाऊया, तर पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगतो. तर इथे तुम्हाला दिसत असेल हे जे चार डॉट दिसतात, या चार डॉटवर क्लिक करायचं. ओके, ही तिसरी स्टेप काय, तिसरी स्टेप तुम्हाला केवायसी कंप्लीट करायची आहे. चार डॉटवर क्लिक करायचं आणि तुमच्यासमोर असं लेफ्ट साईडने एक पॉपअप विंडो ओपन होऊन जाईल. ओके, जिथे भरपूर सारे ऑप्शन्स आहेत, जसं की डॅशबोर्ड, पार्टनर प्रो, गेमिफाय, इथून पण तुम्ही गेमिफाय ॲक्सेस करू शकता, कम्युनिटी. ओके, तिसरी स्टेप आहे कम्युनिटी. कम्युनिटीवर क्लिक करायचं. हे टेलिग्राम कम्युनिटी जे आहे, ओके, ते जॉईन करायचं पहिला तुम्हाला. प्ले स्टोअरवरून बिझगुरुकुलचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. जर तुमच्याकडे आयफोन असेल तर ॲप स्टोअरवरून करा. बिझगुरुकुलच्या पेजला फॉलो करायचं, पार्टनर्स ऑफ बिझगुरुकुलला. ओके, आणि फेसबुकचं लर्नर्स कम्युनिटी आहे, ऑफिशियल ग्रुप आहे, हे सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर इथून सगळ्या गोष्टीचा ॲक्सेस तुम्हाला भेटतं. ओके, टेलिग्राम किंवा जे काय फेसबुक म्हणा, इथून तुम्हाला काय करायचं, जॉईन करायचं आहे. ही तिसरी स्टेप झाली. ओके, त्यानंतर चौथी स्टेप काय, ह्या ह्याच्यावर क्लिक करायचं, चार डॉटवर. चार डॉटवर क्लिक केल्यानंतर के वाय सी ही चौथी स्टेप आहे तुमची. ओके, तर माझं के वाय सी अप्रूव्ह झालेलं आहे. इथं तुमचं के वाय सी पूर्णपणे तुम्ही कंप्लीट करू शकता. ओके, हे झाली तुमची चौथी स्टेप जी की आहे के वाय सीची. नंतर चार डॉटवर क्लिक करायचं आहे. आता पाचवी स्टेप काय? पाचवी स्टेप असणार आहे तुम्हाला हे समजून घेणं की बाबा रेफरल लिंक तुमची कुठे असणार आहे, तुमची जी ॲफिलिएट लिंक आहे ती कुठे असते. हे जर दिसतंय तुम्हाला रेफरल लिंक, या रेफरल लिंकवर क्लिक करायचं. रेफरल लिंकवर क्लिक केल्यानंतर इथे हा तुमचा कोड, जसं की माझा हा कुपन कोड आहे Y O G six nine three two three, हा कुपन कोड हा माझा फक्त युनिक माझ्याकडेच असणार आहे, तसा तुमचा पण एक असतो. ओके, हे झाले तुमचा कोड झाला, राईट. नंतर जर तुम्हाला तुमची ॲफिलिएट लिंक जनरेट करायची असेल तर इथे भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. बंडल रेफरल लिंक, हे बंडल रेफरल लिंक तुमच्या लँडिंग पेजची लिंक असते. ओके, हे कधी शेअर नाही करायची. जर तुमच्या लीडला जर तुमची ॲफिलिएट लिंक शेअर करायची असेल, कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तुमच्याकडून, तर बंडल पेमेंट लिंक जी आहे, ओके, ती असते तुमची काय रेफरल, तुमची ॲफिलिएट लिंक. आता इथं पेमेंट लिंक जे आहे ऑल कोर्सेस, यावर क्लिक केल्यानंतर तुमचे जे पण बंडल्स आहेत प्रत्येक बंडलची लिंक तुम्ही जनरेट करू शकता ब्रँडिंग मास्टरीसाठी, ट्रॅफिक मास्टरीसाठी, इन्फ्लुएन्ससाठी, मार्केटिंगसाठी, फायनान्ससाठी, बिझनेससाठी. फॉर एक्झाम्पल तुमचा जो लीड आहे त्याला बिझनेसमध्ये स्टार्ट करायचा आहे, इथं बिझनेस मास्टरीवर क्लिक करायचं. ओके, बिझनेस मास्टरीवर क्लिक केल्यानंतर इथे तुमची ॲटोमॅटिक एक लिंक जनरेट होते. ओके, तर या लिंकला काय करायचं, इथे जो तुम्हाला दिसतं कॉपी लिंक, कॉपी करायचं. ओके, झाली तुमचं लिंक कॉपी सक्सेसफुली. तर ह्या लिंकला तुम्ही त्याला शेअर करू शकता आणि तिथून ॲडमिशन घे म्हणून म्हणू शकता त्याला. ओके, ज्यावेळेस तो ॲडमिशन घेईल त्यावेळेस तुम्हाला काय होतं, फोर्टीन थाउजंड चौदा हजार रुपयाचं कमिशन भेटतं. ओके, जे तुमचं डॅशबोर्ड आहे ना तिथं लगेच रिफ्लेक्ट होतं. Got my point? तर ही झाली तुमची चौथी पाचवी स्टेप. नंतर इथे तुम्ही क्लिक करू शकता चार डॉटवर. चार डॉटवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला दिसतं ट्रेनिंग. ओके, या ट्रेनिंगवर तुम्ही ज्यावेळेस क्लिक करता इथे तुम्हाला लाईव्ह ट्रेनिंगचं शेड्यूल भेटतं. ओके, जर आणि ना नंतर तुम्हाला रेकॉर्डिंग ट्रेनिंगचं सेक्शन भेटतं. आता या रेकॉर्डिंग ट्रेनिंगमध्ये तुम्ही पाहू शकता affiliate training, special training, the millionaire show training, okay, freelancing training आहे, हॉल ऑफ फेम, ज्या लोकांनी दहा लाख रुपये कमवले तसे ते लोक येऊन तुम्हाला शिकवतात आणि त्यांचं जे रेकॉर्ड झालेलं सेशन्स आहे ते इथून पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला पन्नास हजार रुपये कमवायचं ते कसं क-, कशा पद्धतीने कमवायचं हे तुम्ही इथून पाहू शकता. दोन लाख कसं कमवायचं, पाच लाख कसं कमवायचं, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं भेटून जातं. यावर क्लिक केल्यानंतर प्रत्येक ट्रेनिंग तुम्हाला भेटून जाते. एव्हरी सिंगल डे, मित्रांनो लक्ष देऊन ऐका, एव्हरी सिंगल डे ॲफिलिएट ट्रेनिंगमध्ये जायचं. ओके, ह्यामध्ये पण दोन सेगमेंट आहेत. ओके, दोन कॅटेगरी आहेत, एक हिंदी आणि इंग्लिश. आता याच्यामध्ये पण दोन आहेत, एक लेटेस्टवाली ट्रेनिंग आहे आणि ओल्डवाली ट्रेनिंग आहे. आपल्याला काय बघायचं आहे, लेटेस्टवाली. हिंदीवर क्लिक करायचं. ओके, ऑल ट्रेनिंग बघायचं आहे का हायली रिकमेंडेड ट्रेनिंग बघायचं आहे, ते तुमचा पर्स्पेक्ट तुमचा पॉईंट असणार आहे की तुम्हाला ऑल ट्रेनिंग पाहायचं आहे की हायली रिकमेंडेड. तर चला आपण हायली रिकमेंडेड. प्रोफाईल बिल्डिंग, इंस्टाग्रामवर प्रोफाईल कसं बनवायचं त्याची ट्रेनिंग आहे. लीड जनरेशन, ओके, त्याची ट्रेनिंग आहे. प्रोसेस ऑफ कन्व्हर्जन, लोकांना कसं जॉईन करण्यामध्ये मदत करायचं त्याची ट्रेनिंग आहे. स्पेशल ट्रेनिंग, प्रत्येक दिवशी हे ट्रेनिंग ओपन करायची, प्रत्येक दिवशी एक तर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे म्हणजे पाहायचा आहे.
ओके, आणि त्या जे पण तुम्ही पाहताय, जे पण नोट्स तुम्ही काढ जे पण पाहताय त्याचं नोट्ससुद्धा काढायचं आहे. ओके, आता बघा ही ट्रेनिंग आहे जे एक हाऊसवाईफ आहेत Ramanpreet Kaur, how to create viral content for lead generation, हे प्रॉपर लेवलला तुम्हाला शिकवले गेले त्यांनी. ओके, हे हे करोड रुपये कमवलेले व्यक्ती आहेत. तर हे जर तुम्हाला शिकवत असेल तशा पद्धतीने त्यांच्याकडनं शिकायचं, नोट्स काढायचं आणि तशा पद्धतीने इम्प्लिमेंट करायचं इंस्टाग्रामवर जाऊन, यूट्यूबवर जाऊन. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही ट्रेनिंग पाहू शकता. प्रत्येक दिवशी एक ट्रेनिंग बिझगुरुकुलची तुम्हाला पाहायची आहे आणि त्यामधनं नोट्स काढायचे आहेत. लीड जनरेशन क्लिक करायचं, त्याच्यामध्ये जे जे ट्रेनिंग आहेत ते पाहू शकता. ओके, तर आता मी काय करणार आहे, चार डॉटवर अजून एकदा क्लिक करणार. ओके, आणि नंतर इथं तुम्हाला एक कॅटेगरी एक ऑप्शन दिसत असेल मार्केटिंग टूल्स. या मार्केटिंग टूल्सवर ज्यावेळेस तुम्ही क्लिक करता त्यावेळेस इथं ओरिएंटेशनचा व्हिडिओ तुम्हाला भेटेल. ओके, बिझगुरुकुलचा ऑफिशियल प्रेझेंटेशन व्हिडिओ आहे तो तुम्हाला भेटेल हिंदी आणि इंग्लिश या दोन लँग्वेजमध्ये. जिथून इथून तुम्ही काय करू शकता, ते लिंक कॉपी करून तुमच्या तुमचा जो काही लीड्स आहे त्याला तुम्ही शेअर करू शकता. ओके, तर हा ओरिएंटेशन व्हिडिओ तुम्हाला इथून भेटून जाईल किंवा तुम्ही मतलब माझ्याकडनं सुद्धा घेऊ शकता. ओके, सेकंड आहे बिज फॅक्ट्स. ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या, बिझगुरुकुलबद्दल सगळे फॅक्ट्स सांगितलेले आहेत. नंतर आहे fifty reasons to choose Bizgurukul, हे पन्नास रिझन तुम्हाला सांगितलेलं आहे बिझगुरुकुल का जॉईन केलं पाहिजे. हे सगळे व्हिडिओज तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. ओके, बघू शकता, तुमच्या लीडला शेअर करू शकता. प्रमोशनल मटेरियल, ओके, मतलब यार सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. बघा, स्टुडंट टेस्टिमनी, मतलब जे पण आपण टेस्टिमनी ठेवतो ना इंस्टाग्रामवर स्टोरीमध्ये, तर स्टुडंटचे टेस्टिमनी तुम्ही तुम्हाला इथे भेटतात. ओके, पूर्ण रेडीमेड आहेत. ओके, तुम्हाला बिझगुरुकुलने सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. इथून तुम्हाला काय करायचं आहे, फक्त डाउनलोड करायचं आहे. बघा, सगळे स्टुडंट टेस्टिमनी, तुम्हाला स्वतःहून काय बनवायची पण गरज नाही आहे, सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला दिलेल्या आहेत, everything readymade. Got my point? म्हणजे एवढे एवढ्या सगळ्या गोष्टी बिझगुरुकुल तुमच्याबद्दल विचार करतो. नंतर तुम्ही इथं पाहू शकता होम मेकर, हाऊसवाईफ नावाचे जे पण जितके पण हाऊसवाईफ आहेत बिझगुरुकुलमध्ये, जिथून त्यांनी इन्कम जनरेट केलेले आहेत, ओके, त्यांच्या सगळ्यांचे टेस्टिमनी तुम्हाला इथं भेटतात. ओके, इथून तुम्ही डाउनलोड करू शकता, समजलं, इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. नंतर तुम्हाला जर वर्किंग प्रोफेशनलवाल्यांचे how testimony हवे असतील तर इथून इथं क्लिक करायचं वर्किंग प्रोफेशनल यावर, आणि इथून तुम्ही काय करू शकता, सगळे टेस्टिमनी डाउनलोड करू शकता आणि तुमच्या स्टेटसवर ठेवू शकता, स्टेटस मार्केटिंग करू शकता. समजलं? बिझगुरुकुलने सगळ्या गोष्टी तुम्हाला रेडीमेड दिलेल्या आहेत, फक्त आपण एक्सप्लोअर नाही करत. फ्रीलान्सिंगवाल्यांचे टेस्टिमनी आहेत. ओके, ज्या लोकांना फ्रीलान्सिंग करायचं आहे पण त्यांना कन्फ्यूज आहे की बाबा लोकांनी रिझल्ट जनरेट केलेत का नाही, इथून तुम्ही त्यांची टेस्टिमनी काढून तुम्ही शेअर करू शकता. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही इथून मार्केटिंग टूलचा प्रॉपर लेवलला उपयोग करू शकता.
आणि लास्टली इथं तुम्हाला सपोर्ट पण भेटतो बिझगुरुकुलकडून. ओके, तुमचं काही जरी डाऊट असेल, काही जरी क्वेरी असेल तर इथून तुम्ही काय करू शकता, सपोर्टला कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचे काही जरी Doubts असतील इथं सगळ्यांचे अँसर तुम्हाला दिलेले आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे इन्फॉर्मेटिव्ह वाट वाटला असेल. जितक्या पण मी तुम्हाला स्टेप्स सांगितलेले आहेत ते स्टेप्स फॉलो करा मित्रांनो. ओके, तुम्ही जर माझे स्टुडंट असाल तर याच्या पुढचं इन्फॉर्मेशन मी तुम्हाला प्रॉपर लेवलला एक्सप्लेन करेन, गाईड करेन. माझा स्वतःचा जो व्हिडिओ आहे इंस्टाग्राम मार्केटिंग कशा पद्धतीने केली जाते, ओके, इंस्टाग्रामवर दहा हजार फॉलोअर्स कसं गेन केले जाते, तो कोर्स तर मी तुम्हाला देणारच आहे फ्री ऑफ कॉस्ट. पण तुम्ही जर माझे स्टुडंट नसाल, येणाऱ्या दिवसामध्ये मी पण तुमच्यासाठी खूप अशा व्हॅल्युएबल व्हिडिओज घेऊन येणार आहे बिझगुरुकुलबद्दल, बिझगुरुकुलमध्ये काम कसं करायचं, कशा पद्धतीने पुढे ग्रो करायचं, ओके, हे सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सुद्धा सांगणार आहे जर तुम्ही माझे स्टुडंट नसला तरी. कारण माझं एक एम आहे की मला मराठी माणसाला पुढे घेऊन जायचं आहे. मग भले तो माझ्या टीममध्ये असू दे नसू दे, I just want you to grow on this platform. जर तुम्ही बिझगुरुकुल स्टार्ट करत असाल तर, आणि माझ्यासोबत जर स्टार्ट करत असाल तर यार तुम्हाला माझा पूर्ण पर्सनलाइज सपोर्ट राहील. ओके, चलो, thank you so much. हे सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट करा, नव्वद दिवसाचं एक कमिटमेंट घ्या आणि नव्वद दिवस कन्सिस्टंट राहा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटेल. चलो, thank you so much. जर तुम्ही माझे स्टुडंट असाल तर लाईव्ह ट्रेनिंगमध्ये आपण भेटूया. Have a good day.